हॅलो गाईस, तर हा आपला यूट्यूबचा पहिला ब्लॉग आहे. याचे अगोदरचे सुद्धा ब्लॉग आहेत इंस्टाग्रामवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. हा आपला ब्लॉग होणार आहे आज जेजुरीचा. आम्ही आज जेजुरीला चाललो आहोत कुलदैवत घेऊन. तर चला बघूया हा आपला ब्लॉग कसं होतं आहे.
चप्पल.
चप्पल नको घालू, चल. येळकोट. जय मल्हार. येळकोट. ही आपली बस आलेली आहे इथे. आई. गावाचे गावदेवी मंदिर. येळकोट, येळकोट. सदानंदाचा. नाश्ता कसा होता? वडापाव खाला. इथे सगळे मेंदू वडे खाले. आता 15 मिनिटामध्ये आपण जेजुरीला पोहोचणार. तर आपण आता खारेपाटण नदीवर पोहोचलेलो आहोत. आता इथे देवांची आंघोळ करून मग मंदिरात जाऊ.
पुढच्या टायमाला आपण गणतोल करायला होते.
मनीषच्या हातात दे ना आता. देव घ्या.
मूर्तीच्या, मूर्ती बघ रे. कपडा कर.
देवा, 6-6 महिन्यांशी एक दिवस येते धवाला, ते पण येत नाही लोक.
वर्षातून.
नाही, आपल्या खरं ते पण येत नाही. देवा रे.
ब्लॉगमध्ये सगळं कळणार.
ते काहीतरी आणायला पाहिजे होती पितांबरी वगैरे. बघ कसं झालं.
पितांबरी नाही कसं.
कोलगेट बिलगेट.
हा.
कोलगेट आहे का?
नाही, नाही.
तू आणलेस?
हा, पण त्या पाठीमाग.
पण ब्लॉगमध्ये बोलायला पाहिजे ना. आता देवाच्या आंघोळी चालू आहे, देवाच्या पायऱ्या का धुवून काढलेल्या आहेत.
मग आम्ही एक एक स्टेप बाय स्टेप फॉलो केले असतं.
देवाची आंघोळ घेतो का आमच्या केला चालू.
हॅलो गाईस, तर आता आम्ही इथे जेजुरीला पोचलेलो आहोत आणि आता इथं आम्ही रूम घेतलेले आहेत. हे इथं मस्त जागा दिलेली आहे इथं आम्हाला जेवण वगैरे बनवण्यासाठी. तर तुम्हाला रूम पण दाखवते कसे आहेत. हा एक रूम घेतलेला आहे आम्ही आणि याला टच मध्ये हा एक रूम आहे. इथे जेवणाचं सामान ठेवलेलं आहे. ते बाहेर पण पलंग वगैरे आहेत.
बाहेर.
विशेष काय काय आहे बघा, जाम डिशेस.
यो ना, यो टाडवं भारी आहे सगळं, थोडं थोडं थोडं.
आता आम्ही चाललेलो आहोत जे वरती डोंगरावर अभिषेकसाठी, जेजुरीला अभिषेकसाठी चाललेलो आहोत. चला.
बल अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम चिरकाल सहकुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य मनोइच्छित मनोकामना खंडेराय देव देवता चरणी अभिषेक दही भंडार नैवेद्य मान सन्मान जागरण गोंधळ करिष्ये. पाची पिंडींना करा. मल्हारी जगदाळ त्रिपुरारी जगद्गुरु मणिविघ्नं म्हाळसानंदम वंदे अहं गुरुदैवतम.
धर्मवते हर्षवते व्याघ्रज्ञानरूपिणे कलिदोष विनाशीय मार्तंडाय नमो नमः. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते वदराय नियतां नमः. श्री मल्हारी माणसासीत मार्तंडाय नमो नमः. पुढच्या हाताची उंदळ करा. म्हणा मल्हारी जगन्नाथम त्रिपुरारी जगद्गुरु मुनिविघ्नम म्हाळसाकांतम वंदे हम कुलदैवतम धर्मवते हर्षवते व्याघ्मिनी ज्ञानरूपिणी कलिदोष विनाशाय मार्तंडाय नमो नमः. हे खंडेराया, करतोय तुमची सेवा, वैती परिवाराचा सहकुटुंब सहपरिवाराचा दुर्गाष्टमी दिवशी जेजुरी गडावरती आनंदाचा अभिषेक दही भंडार नैवेद्य जागरण गोंधळ पावन करा. कुटुंबामध्ये वास्तव्य करा. नोकरी व्यवसायात शेतीवाडीत बरकत द्या. जेजुरीची वारी पावन करा. पिंडी बोला आनंदाचा येळकोट येळकोट. हाताने पाचशे पिंडींना असं केळीचं लेप द्या. ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पश्चिमाक्षिप्रियत्रा हस्ते रंगे सृष्टिवा हस्तनाभे व्यशिमदे समेतायो. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्वेदा स्वस्ति नस्ताक्षो स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम सरणमनुक्तु शरणमनुक्तु सहप्रियं करवावहे तेजस्विनादितमस्वा विदिविषावये. ओम शांती शांती शांती. मल्हारी मार्तंडाय नमो नमः. नाव सांगा पूर्ण.
आशिष सत्यवान वैती, सुचिता आशिष वैती.
पिंडीला स्नान करा. मल्हार देवानंदानंद देवा भक्ताची देवा वैती परिवाराची अखंड सेवा आनंदाचा अभिषेक देवा पावन करून देवा. नाव सांगा.
कृष्णा श्रावण वैती, प्रतीक्षा कृष्णा वैती.
मल्हार देवानंदानंद देवा भक्ताचा देवा जोडीच्या वतीने देवा आनंदाची देवा सेवा देवा पावन करून देवा. नाव सांगा. द्रव्य कर देवा. नाव सांगा.
महेंद्र
मिसेस कुटुंब.
Sandhya Vaity.
मल्हार देवा आनंदानंद देवा भक्ताचा देवा कुटुंबाच्या देवा नावाने देवा आनंदाची सेवा देवा पावन करून देवा. अजून जोडीचं कोण राहिलं का? नाही. सर्वांनी तांब्याला हात लावून घ्या, आपापल्या नावाचा उद्धार करून घ्या. देव स्वच्छ करा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शरणमुनत्तु शरणमुनत्तु सहप्रियं करवावहे तेजस्विनादितमस्वाविदिविषावये. ओम शांती शांती शांती. शुद्धोदक स्नानियं समर्पयामि. मल्हारी म्हाळसा सीत मार्तंड भैरवार्पणास्तु. याच्यामध्ये देव मांडा आपले लाईनीने व्यवस्थित ठेवून साथी आश्रममध्ये ठेवा.
आता हलक्या हाताने केळीचं निर्माल्य सगळं खाली सरकवा, पिंड सगळी स्वच्छ करून घ्या. सगळं निर्माल्य खाली सरकवा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षमामृतात्. नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय नियतां रतानं श्री मल्हारी म्हाळसा सहित मार्तंड भैरव देवताभ्यो नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षमामृतात्. हलक्या हाताने गंध चोळा तो पिंडीला. अक्षगंध असतो तो पाची पिंडीला चोळून घ्यायचा. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. मल्हारी म्हाळसा सहित मार्तंड भैरव देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. मल्हारी म्हाळसा सहित मार्तंड भैरव देवताभ्यो नमः. तो गंधाचा हात तुमच्या देवांना हात लावा. देवांना सोडा, देवांना सोडा, देवांना सोडा. तो गंधाचा हात आपल्या देवाची प्रार्थना करा, मल्हारीचं ध्यान करा. मणिविघ्नं म्हाळसा कंदम वंदे हम कुलदैवतम धर्मवते हर्षवते व्याघ्री विनाशीय मार्तंडाय नमो नमः. स्कंदनाभि संतभूते श्री महिलारत्नेकरे गौरी तडित गौरी लक्ष्मीसुते नमोस्तुते. अश्वरूढाय विद्महे म्हाळसाकांताय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. ओम शिवशक्ती च विद्महे मार्तंड भैरवाय धीमहि तन्नो मल्हारी प्रचोदयात्. बोला सदानंद महाराज की जय. नमस्कार करा. डोकड्या का नाक घासा, पाय पडा, वरती बसा. ते गॉगल काढा, छाती दाखवा. खाली बसा. या. डोकड्या देवा, भक्ताचं आयुर आरोग्य चांगलं ठेव देवा. भक्ताची अखंड सेवा देवा, पावन करून देवा, छाती दाखवा. खाली बसा. देवाची हळद असते आनंदाची, सगळ्यांनी लावून घ्यायची. जेंट्स मंडळी पुढे या पहिले. जय मल्हार. एक 10-20 रुपये दक्षिणा टाका ताटामध्ये. छाती दाखवा. खाली बसा. बोला हर हर महादेव. चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
आनंदीचा उदे उदे.
आनंदीचा उदे उदे.
भैरोबाचा चांगभले.
भैरोबाचा चांगभले.
आगडदुम नगारा.
आगडदुम नगारा.
सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी.
देव गेले जेजुरा.
देव गेले जेजुरा.
निळा घोडा.
निळा घोडा.
पावणे तोडा.
पावणे तोडा.
कमरे करगोटा.
कमरे करगोटा.
बेंबी हिरा.
बेंबी हिरा.
मस्तकी तुरा.
मस्तकी तुरा.
अंगावर शाल.
अंगावर शाल.
सदादेव लाल.
सदादेव लाल.
आरती करी.
आरती करी.
म्हाळसा सुंदरी.
म्हाळसा सुंदरी.
देव ओवाळी.
देव ओवाळी.
नाना परी.
नाना परी.
खोबऱ्याचा तुकडा.
खोबऱ्याचा तुकडा.
भंडाराचा मडका.
भंडाराचा मडका.
अडकल के भडकल, भडकल के भंडार, भडकल के भंडार, बोल बोल हजारी, बोल बोल हजारी, वाग्या मुरळी, वाग्या मुरळी, खंडोबा भगत, खंडोबा भगत, वैती भगत, वैती भगत, सलाम सलाम, सलाम सलाम, सलाम सलाम, सलाम सलाम, येळकोट येळकोट, जय मल्हार, जय मल्हार, सदानंद हाचा खंडेराव महाराज की जय, तुळजा भवानी माते की जय, गावदेवी माते की जय, आई एकवीरा माते की जय, येळकोट येळकोट जय मल्हार. कपाळी लावा. सगळ्यांच्या कपाळी लावा.
देवाचा अभिषेक खूप मस्त झालेला आहे. कसा ना अभिषेक?
मस्त.
छान, खूप छान झाला आहे.
एकदम छान पूजा केली.
आता खाली जाऊन गोंधळ आहे.
या गोंधळाला या.
गोंधळाला या.
हे बोल.
आता वाजले 7. आता आम्ही चाललेलो आहोत गोंधळासाठी.
चला.
भवानी माता की जय. आता मात्र आवाज
मोठा यांचा.
कोणाचा? ते नुसतं बघतोय, तिचा आवाजच नाही निघत. आवाज तिने दिलाय.
मग तुझा विजय झाला.
बघा.
हा.
धावत पळत कारल्याची एक राय आणि तुळजापूरची भवानी माता गोंधळाला आली. म्हणून या ठिकाणी काय म्हणलं?
गोंधळ.
असे गोंधळ.
तुळजापूर ठिकाणी, माहूरगड ठिकाणी, भोळ्या भक्ताच्या घरी.
भोळ्या भक्ताने या देवीकडे काय मागितलं?
धन्य कन्या कुटी शांतता अशी तुझी जागरण गोंधळ घाली.
गजानन गणपती लहान 14 विद्येची सारथी.
बामण मात्र काय जाती बुद्धी देणारा गणपती.
विद्या देणारी माया शारदा. आता सगळ्यांनी येळकोट येळकोट येळकोट. काय म्हणलं बाई?
जागरण.
अशी झाली.
अहो हाला परिपाली पर्याची
भोळ्या भक्ताने देवाकडे काय मागितलं?
अवदंते कल्ले मोठी
म्हणून देव जागरणाला येतात कसे?
तुम्ही या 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 कडे जेजुरीच्या देवा जागरणाला.
हो मग चला या.
जय मल्हार.
प्रत्येक जोडी जोडून इथे यायचं. सदानंदाचं येळकोट म्हणून असं भंडार एकदा टाकायचं, साईडला व्हायचं. या.
ताट खाली ठेवलं चालेल.
ताट खाली ठेवायचं नाही. फक्त किती घ्यायचं ऐका, जास्त घेऊ नका, नासू नका. असं चिमूट चिमूट बसून सदानंदाचा येळकोट म्हणून टाका आणि असं साईडला या टाक.
येळकोट.
या साईडला. हा, ताट पास करा.
सदानंदाचा. सदानंदाचा.
सदानंदाचा.
झाले सगळे?
चार.
या सगळं. जोड्या जोड्या समोर उभे राहा.
जोड्या जोड्या.
हो, या समोर दादा, समोर या तुम्ही. तुम्ही दोघं म्हणा, हे देवा, आम्ही तुझा लंगर तोडत आहोत.
सगळे चालतील. हे देवा, आम्ही तुझा लंगर तोडत आहोत.
चूक भूल माफी मान्य करा.
चूक भूल माफी मान्य करा.
एक कडी तुटू दे, सहस्र विघ्न हटू दे.
एक कडी तुटू दे. सहस्र विघ्न हटू दे.
नाव सांगा पूर्ण तुमचं. वैतिका. मल्हार मार्तंडा वैती कुटुंबाला सुख, समाधान, शांती, भाग्य, मनातील मनोकामना इच्छा पूर्ण करा. सोन्यासारखा थोडा प्रपंच होऊ द्या. आता पाहिला सुख लागू द्या. कामा धंद्यामध्ये यश येऊ द्या. आहे असा कुटुंब सगळ्या शेवटाला जाऊ द्या. जोड्या जोड्यांना सुखामध्ये राहू द्या. सदा आनंदाचा येळकोट. हे पहा, तुम्हाला कडी तोडून द्यायची याला मान
सगळी वैती परिवार येऊ दे बरोबर.
काही 2 मिनिटं. टावेल, टोपी, नारळ, 2.5 मीटर कापड आणि उभा पाचशे पोशाख याला त्या मानपाणीला अशी सहकुटुंब सहपरिवारात मिळून दक्षिणा तिथे ठेवा. पोशाख ठेवा. पुढे उजवा पाय पुढे. हातातल्या कड्या सोडायच्या नाहीये, फक्त झटका मारायचा आहे. येळकोट म्हटलंय ना, वाकून इकडं झटका मारायचा उजव्या साईडला.
ए बाळा, आता कोणती पोरला काढतात.
दीदी, इकडून काढ जरा, इकडून काढ.
कर बाळा.
बरं का दादा, उजव्या साईडला झटका मारा. सदानंदाचा.
अरे, ऐकू पिशवी.
ताट घे.
तिथे एक तुकडा तो पडलाय.
चला, यांच्या पाठीमागे चला एक एक. इकडून कोण नाही जाऊ, इकडून चला. आतमध्ये. घरी नाही, घरी नाही, आतमध्ये.
आता आपलं गोंधळ वगैरे सर्व झालेलं आहे. आता आपण त्या रूमवर आलेलो आहोत परत गोंधळ करून. तर आता जेवण बनवण्याची तयारी घेतलेली आहे. तर चला चला बघूया काय आहे जेवणामध्ये मेनू. इथे चिकन बनवायला घेतलेलं आहे, चिकन ग्रेव्ही आणि इथे चिकन पकोडे, चिकन फ्राय. ना.
हा, बोल.
असा आपला कार्यक्रम कसा झाला आजचा?
मस्त, एक नंबर झाला.
एकदम
एक नंबर भारी दर्शन, एक नंबर.
गोंधळ वगैरे कसा, गोंधळ, अभिषेक?
एक नंबर, अभिषेक मस्त.
चिकन पकोडा आणि चिकन ग्रेव्ही ही बनवते देव्यानी वैती आणि प्रतीक्षा वैती.
जावा जावा.
जावा जावा.
स्पेशल कुक मंगाए बाहर से.
हा. तर चला, हा आजचा आपला ब्लॉग इथेच थांबूया. तर उद्या आम्ही जाणार आहोत तुळजापूरला. तर बघू उद्याचा ब्लॉग कसं होते. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.